कोन्निचिवा Otakus. आज आपण बघणार आहोत Sakamoto Daysचा एपिसोड 5. तर आता बघूया या एपिसोडमध्ये काय घडतं. एपिसोडच्या सुरुवातीला आपण ओबिगोरो आणि लू यांच्यामधील फाईट बघतो. लू नशेत होती, पण तरीही ती चांगली लढत होती. त्यांचा नियम असा होता की जर ती प्रत्येक 10 सेकंदाला ओबिगोरोला मारू शकली नाही तर तिची माणसं शिनला ठार मारतील. लू आपली वेणी वापरून ओबिगोरोला टच करते, जे पाहून शिन ओरडतो आणि म्हणतो, हे गंमत म्हणून खेळू नकोस. मग लू आणखी एक बाटली पिते आणि उबिगोरो तिला टच पण करू शकत नव्हती. मात्र लू उबिगोरोला जबरदस्त मारत होती. उबिगोरो म्हणते, चल आता मला ठार मारण्याचा प्रयत्न कर. पण लू सांगते की तिला तसं करायचं नाही आहे, कारण तो त्यांच्या फॅमिलीचा पहिला रूल आहे की ते कोणालाही ठार मारणार नाहीत. ओबिगोरो विचारते कोणता नियम? यावर लू सांगते की हा नियम तिच्या फॅमिलीने ठरवला आहे, ज्यात साकामोतो, शिन, ओई आणि हाना आहेत. हे सगळे तिची फॅमिली आहेत आणि ती त्यांच्यावर खूप प्रेम करते. ओबिगोरो म्हणते, पण तुझा साकामोतोच्या फॅमिलीशी काही संबंध नाही. हे ऐकून लू खूप चिडते, पण तरीही ती ओबिगोरोला जोरात मारत नाही. अचानक लूची नशा उतरते आणि तिला समजते की ती नक्की कुठे आहे आणि काय करत होती. ओबिगोरोला हे लक्षात येते की लू अजूनही मजेतच लढत होती आणि ती खूप स्ट्रॉंग आहे. त्यामुळे ओबिगोरो तिचे कौतुक करत असते, कारण तिला स्ट्रॉंग लोक आवडतात. शिन म्हणतो, म्हणजे आता मी वाचलो. दुसऱ्या बाजूला आपल्याला साकामोतो दिसतो आणि तो म्हणतो, आता लढाईसाठी मी पूर्ण तयार आहे. बॉईल त्याला म्हणतो, तुला काय वाटलं, अचानक वजन कमी करून परत आलास म्हणजे तू मला मारू शकशील का? आणि म्हणतो, लवकर मार, तुझ्या कुटुंबाला धोका आहे. साकामोतो त्यावर म्हणतो, मला माझ्या कुटुंबाची काळजी करण्याची गरज नाही, कारण त्यात काही असे लोक आहेत ज्यांच्यावर मला पूर्ण विश्वास आहे. त्यानंतर साकामोतो बॉइल्डला एवढ्या जोरात पंच करतो की त्याला काही समजत नाही आणि त्याला थेट बिल्डिंगच्या बाहेर फेकतो. आता साकामोतो खूप वेगवान झाला होता आणि तो बॉइल्डची जबरदस्त धुलाई करतो. बॉइल्ड त्याच्या रॉकेट पंचने पण साकामोतोला मारण्याचा प्रयत्न करतो, पण साकामोतोच्या एका जोरदार पंचमुळे त्याचा रॉकेट पंच तुटतो. साकामोतोचा मार खाताना बॉइल्ड विचार करतो, हाच खरा साकामोतो आहे, सर्वात महान हिटमॅन. बॉइल्ड त्याच्यावर बॉम्ब फेकतो, पण साकामोतो त्यांना हाताने पकडतो आणि त्याच्यावर जबरदस्त पंच मारतो. बॉइल्ड विचार करतो, 5 वर्षानंतरही हा एवढा शक्तिशाली कसा आहे. तो म्हणतो, बॉइल्ड तू खूप ताकदवान आहेस. मीही रिटायर होण्याआधी माझ्या ताकदीचा वापर लोकांना मारण्यासाठी करायचो, पण नंतर मी एक निर्णय घेतला, माझी ताकद मी फक्त माझ्या फॅमिलीचं रक्षण करण्यासाठी वापरेन आणि हेच माझ्या ताकदीचं सिक्रेट. यानंतर एका मोठ्या झुल्यावर एक कपल बसलेले दिसतं. तिथे साकामोतो आणि बॉइल्ड हवेत उडत एका झुल्यावर येऊन बसतात. बॉइल्ड त्याला म्हणतो की तू खरंच एक हार्ड बॉइल्ड बंदा आहेस. दुसरीकडे ओई शुद्धीवर येते आणि ती शिनला विचारते, आपण इथे कसे आलो? आपण तर हॉन्टेड हाऊसमध्ये होतो ना. शिन खोटं सांगतो, बहुतेक आपण दमलो होतो म्हणून आपल्याला झोप लागली. पण ओईला संशय येतो, कारण शिनचे कपडे खराब झाले होते आणि साकामोतो पण तिथे नव्हता. तितक्यात झुला थांबतो आणि साकामोतो आणि बॉइल्ड बाहेर येतात. झुला तुटलेला पाहून एक मुलगी त्यांना विचारते, हे कसं झालं? बॉइल्ड उत्तर देतो की कधीही कोणत्या हार्ड बॉईल माणसाला विचारू नकोस की त्याला दुखापत कशी झाली. मग ती सांगते, नुकसान भरपाई तर करायलाच लागेल. यानंतर साकामोतो एका दुकानात जातो आणि 5 बन्स खरेदी करतो. बॉइल्डही एक मागतो. साकामोतो त्याला त्याचा उष्टा बन देतो, कारण उरलेले बन्स त्याच्या फॅमिलीसाठी असतात. तेवढ्यात तिथे शिन येतो आणि शॉक होतो. तो साकामोतोला विचारतो की तो एवढा बारीक कसा झाला. साकामोतो त्यावर म्हणतो, आज जरा जास्तच धावपळ झाली म्हणून वजन कमी झालंय. बॉइल्ड त्याला विचारतो, आता तू काय करणार आहेस? तुझ्या डोक्यावर बक्षीस आहे. डॉन डेन काही तुला मारायला अजूनही लोक पाठवेल.
तेवढ्यात ओई त्यांचं बोलणं ऐकते आणि चिडते. ती साकामोतोला विचारते की तू एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून का लपवलीस? साकामोतो घाबरून लपतो. तेवढ्यात त्याच्या जागी बॉईल म्हणतो की त्याच्या डोक्यावर बक्षीस ठेवले आणि साकामोतोला फक्त एवढंच हवं होतं की तुम्ही आजचा दिवस एन्जॉय करा. ओई बॉईल्डला धमकी देते, तू साकामोतोच्या मागे जाऊ नकोस. बॉईल्ड ती लगेच मान्य करतो. ओई आता साकामोतोला त्यांचा फॅमिली रूल नंबर 6ची आठवण करून देते. फॅमिलीमधील कोणीही एकमेकांपासून काहीही लपवणार नाही आणि साकामोतो तिचं ऐकून हे बक्षीस हटवायचं ठरवतो. यानंतर पार्कमध्ये परेड सुरू होते आणि सर्वजण ती पाहायला जातात. शिन विचारतो, आता आपण काय करणार? साकामोतो म्हणतो, ज्याने माझ्या डोक्यावर बक्षीस ठेवले त्याला शोधून काढायला लागेल. त्यावर बॉइल्ड म्हणतो, ही माहिती फक्त डॉन डेन काईचा बॉस सांगू शकेल, पण माहीत नाही की तो कुठे आहे. दुसऱ्या दिवशी साकामोतो, लू आणि शिन एका व्हिडिओ स्टोअरमध्ये जातात आणि साकामोतो कालपासून एवढे खात होता की त्याचे वजन परत वाढले होते. तिथे ते नाकाई नावाची CD शोधत असतात. साकामोतो सांगतो की हा स्टोअर एक इन्फॉर्मेशन बँक आहे, त्यांना पाहिजे असलेली माहिती इथेच मूव्हीच्या स्वरूपात मिळेल. ते मूव्ही घेऊन थिएटरमध्ये जातात. त्या मूव्हीमध्ये त्यांना कळते की डॉन डेन काही एक हिटमॅन एजन्सी आहे ज्यात 50पेक्षा जास्त हिटमॅन आहेत. त्यात त्यांना त्यांचा अड्डा पण कळतो आणि या सगळी गोष्टी शिन नोट करून ठेवत असतो. ती मूव्ही बघायला त्यांना खूप पेमेंट द्यायला लागतं. नंतर स्टोअर ओनर साकामोतोला म्हणतो की तुला सांभाळून राहायला लागेल, मारणारा तुझा जुना मित्र पण असू शकतो. साकामोतोला कळत नाही. तो सांगतो की ती मूव्ही अजून आली नाही आहे. त्यानंतर एका बिल्डिंगमध्ये आपल्याला ऑर्डर ग्रुप दिसतो. तिथे हियो नागुमोला विचारतो की तो साकामोतोला भेटला होता का, ज्यावर नागुमो नाही म्हणतो, पण हियो चिडतो, ज्यावर शिशिबा त्याला शांत करतो आणि सांगतो की लवकरच मास्टर येणार आहेत. हियो चाकू काढून म्हणतो की माझा नागुमोवर विश्वास नाही आणि नागुमो तो काट्याने अडवतो. मग ओसारागी शिशिबाला म्हणते की तू रिझोतो खाऊ नकोस. शिशिबा हेड शेफला बोलवतो आणि तो त्याला चाकूने मारून टाकतो, कारण त्यात कांदा टाकलेला असतो. तेव्हा तिथे इरिया नावाचा एक म्हातारा येतो जो JAA चा कम्युनिकेटर आहे. तो त्यांचे स्वागत करत असतो आणि हियो म्हणतो की त्यातले 4 जण अजून आले नाही आहेत. शिशिबा म्हणतो त्यांचे ठीक आहे, पण तो म्हातारा ताकामुरा तरी यायला हवा होता. नागुमो म्हणतो की तो बिझी असेल. इरिया आता त्यांना एक मिशन देतो. त्यांना एका किलरला मारायचं असतं जो त्यांच्या असोसिएशनच्या हिटमॅनना मारत आहे. दुसरीकडे साकामोतो, शिन आणि लू डॉन डेन काईच्या अड्ड्यावर येतात आणि आत जायचा प्लॅन करतात. तिथे दोन माणसे साकामोतोबद्दल बोलत असतात की त्यांनी बॉइल्डला हरवले. तेवढ्यात शिन येऊन त्या माणसाला धरतो आणि बेशुद्ध करतो. साकामोतो पण दुसऱ्या माणसाला बेशुद्ध करतो. लू विचारते की बॉस कुठे असेल, ज्यावर शिन म्हणतो की तू मूव्ही नीट बघितली नाहीस, बॉस आपल्याला टॉप फ्लोअरवर मिळेल, तिथे त्यांना खिडकीतून जायला लागेल. ते तिथे जातात, पण शिनला कोणाच्याही मनाचे आवाज तिथे येत नव्हते. ते बॉसच्या खोलीचा दरवाजा उघडतात आणि त्यांना तिथे खूप साऱ्या डेड बॉडी दिसतात. तिथे नागुमो बसलेला असतो. नागुमो म्हणतो डॉन डेन काईच्या लोकांना त्यांनी मारले आणि आता साकामोतोची पाळी. आणि अचानक तो शिनच्या मनात चाकू खुपसतो, पण तो नकली असतो.
त्यांनी त्यांना परत मूर्ख बनवलेलं असतं, त्यामुळे ते त्याला मारत असतात. तेव्हा नागुमो सांगतो की त्याला पण तिथे काही काम होते, पण तो तिथे आला त्याच्या आधीच कोणीतरी त्यांना मारले होते. तो सांगतो की कोणीतरी सिक्रेट किलर आहे जो हिटमॅनना मारत आहे आणि मागच्या महिन्यातच जवळजवळ 100 हिटमॅन मारले गेले आहेत. आणि तो किलर एक्स मार्क सोडून जातो, ते त्याला स्लर म्हणतात. साकामोतो विचारतो ऑर्डर काय करत आहे. लू विचारते की ते काय आहे. नागुमो सांगतो की तो स्पेशल ग्रुप आहे, त्यात असोसिएशनचे बेस्ट हिटमॅन आहेत आणि त्यांचं काम आहे जर कोणी रूल्स तोडले तर त्यांना मारणे. आणि साकामोतो पण त्याचा भाग होता. नागुमो त्यांना सावध राहायला सांगतो. नंतर पुढे आपल्याला तो किलर एक्स बनवताना दिसतो. साकामोतोला मारण्यासाठी लोक येत होते, पण तो त्यांची चांगलीच पिटाई करत होता. आणि गंमत म्हणजे ते त्यांच्याच दुकानातनं मलमपट्टीचं सामान घेत होते, त्यामुळे त्यांना चांगलाच नफा मिळत होता. नागुमोने साकामोतोला सांगितलं होतं की तो 5 वर्षात कमकुवत झालाय. जर त्याला बॉइल्ड सोबत लढताना एवढी अडचण येत असेल तर खऱ्या हिटमॅन समोर तो काय करेल. यावर साकामोतो म्हणतो की त्यांना अजून जास्त मजबूत व्हायला लागेल, जेणेकरून ते प्रत्येक कठीण परिस्थितीला सामोरे जाऊ शकतील. साकामोतो पूर्ण शहराच्या फेऱ्या मारायला लागतो. शिन प्रत्येक कस्टमरचे विचार असतो, जेणेकरून त्याची शक्ती अधिक मजबूत होईल. त्यावेळी लूला समजते की जेव्हा ती नशेत असते तेव्हा ती जास्त ताकदवान होते, त्यामुळे ती भरपूर बाटल्या प्यायला लागते. इतक्यात तिथे एक कस्टमर येतो. ती त्या कस्टमरच्या डोक्यात बाटली फोडते, पण तो हिटमॅन असतो. आणि हा एपिसोड इथेच संपतो. तर आता साकामोतो पुढे काय करेल ते पुढच्या एपिसोडमध्ये कळेल. व्हिडिओ बघितला असेल तर आरिगातो, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.